राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
विजय असो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय असो. अजितदादा गटांचा
विजय असो.
या ठिकाणी असंघटित कामगार संघटनेचे शरदचंद्र पवार गटाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी ननावरे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटामध्ये यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. या प्रवेशादरम्यान या ठिकाणी या जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय नितीन काका पाटील, वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचे जननायक आमदार आदरणीय मकरंद आबा पाटील यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या ठिकाणी त्यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन आज या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. या संघटनेच्या मार्फत जिल्ह्यातील असंघटित जे कामगार आहेत त्यांना आजपर्यंत त्यांनी न्याय देण्याचं एक चांगल्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम केलं होतं आणि तेच काम यापुढे आदरणीय या जिल्ह्याचे आमचे नेते मकरंद आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ते अखंडित पुढं सुरू ठेवणार आहेत. याच्यातून असणाऱ्या एक चांगल्या कामाचं त्यांचं एक नियोजन हे खरं तर आम्हीसुद्धा प्रत्यक्ष त्या ठिकाणी बघितलेलं आहे. सर्वसामान्यांना न्याय देण्याचा या संघटनेच्या मार्फत खरं काम होतं आहे. राज्य शासनामार्फत या असंघटित कामगारांना भरपूर असा निधी दिला जातो, परंतु तो तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम हे खरं ही संघटना करत असती. त्याच्यामुळं जिल्ह्यातील राष्ट्रवादीला या ठिकाणी अधिकचं या ठिकाणी बळ नक्कीच या माध्यमातून मिळणार आहे. या निवडीच्या माध्यमातून या जिल्ह्याचे नेते रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर व इतर सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचं या ठिकाणी येत असताना मनापासून या ठिकाणी स्वागत केलं आणि त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
यांची निवड झाली.
आज माननीय खासदार, नवनिर्वाचित खासदार नितीन काका पाटील, जननायक आमदार मकरंद आबा, परत प्रदेशाध्यक्ष व्यवहार साहेब आणि इतर मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली माझे जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली असंघटित कामगारच्या. तरी मी माझं काम पक्षवाढीसाठी भरपूर योगदान देऊन ते इमानदारीने काम व्यवस्थित पार पाडून पक्षवाढीसाठी प्रयत्न करेन.